गर्लफ्रेंड सोबत चॅट करता तसं चैतन्य त्याच्यासोबत चॅट केलं नाही यार.
व्हिडिओ कॉल करता.
तो तो तिसऱ्या दिवशी असाच केले.
गावातल्या रस्त्याचा ना हा युटर्न सगळ्यात बेकार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही पण कधी येत असाल तर हा युटर्न लक्षात ठेवा. नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता एक कमालची गोष्ट कळली आहे, गजब, म्हणजे सगळ्यात एकदम जी मला माहीत नाही गोष्ट ती कळली. तुम्हाला तर माहिती असेलच, पण मला अजून माहिती नाही, तर चैत्याला माहिती आहे, ते त्यांनी दाखवलं. दाखव.
मेटा ए आय.
तर याच्याबद्दल मी पहिल्यांदा ऐकलं. हा मला म्हणतोय का की मेटा ए आय वरती आपल्याला पाहिजे ते आपण विचारू शकतो, किंवा जसं आपण गुगलवरती सर्च करतो ना तसं आपण सर्च करू शकतो. तर हे तर मला पहिल्यांदाच कळालं यार, आम्ही तर एवढे दिवस गुगलच वापरत होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, ह्याच्यावरती हा आता मला वॅक्स शोधतोय केसांसाठी ना, तर मला प्रश्न पडलाय की आता ते ए I suggest suggest कसं करतोय हा मला आधी प्रश्न पडलाय. <laughs> एकदम जोकच झाला यार सिरियसली. या ह्या टाइममध्ये सुद्धा ना मला माहिती नाही की मेटा ए आय म्हणजे काय आहे ते. करता
अरे आपल्याशी कन्व्हर्सेशन करताय. म्हणजे बघ काय विचारू शकता.
किती काय काय चॅट केलं नाही बघा चैतन्य, काय काय विचारलं बाबा. अरे भाई केवढा सगळा बोललो आहे हो. एवढा तर आम्ही गुगलला पण विचारलं नाही जेवढा यांनी व्हॉट्सअप वरती
सगळं प्रोटीन बिटीन बेस्ट प्रोटीन सगळं.
गर्लफ्रेंड सोबत चॅट करता तसं चैतन्य त्याच्यासोबत चॅट केलं नाही यार.
स्ट्रॉंग होल्ड अँड काय काय होतं गिव्ह शाईन.
भटजी आले बाहेर पूजा करून. सूर्यवंशी सूर्यवंशी कर
अबे थांब रे.
ए असं कर आहे ना कर बाजूला. असं नाही रे, सूर्यवंशी मध्ये अमिताभ बच्चन करतो ना रक्ताची उलटी. नाही नाही ठाकूर ठाकूर तो, त्याला हात नाही तो.
हो तो ठाकूर काय करता, ठाकूर बहिणा कसं होत असतो सांग ना.
धुतो कसं ते सांग मग. हात नाही तर धुतो कसा?
नाही तो असा घेतो.
हा ठाकूर नाही तो दुसरा वाला ठाकूर, हा वेगळा ठाकूर आहे. हा माहित होतं
इन्स्टावर पण इला.
ए हो, मेटा ए आयचं माहीत, ए आय आणि माहिती आहे, सर्च बेस का माहीत नाही.
इन्स्टावर पण येईल, पण तुला माहित होतं त्याच्यावरती सर्च करतात ते काय?
आम्ही म्हटलं
ते तर सगळ्यांनाच माहित आहे, समोर दिसतंय म्हटलं माहितच असणार आहे, पण सर्च करायचं आहे की नाही ते माहिती विचारतोय.
ए आय म्हणजे काय ना काहीतरी असतं त्याच्यात.
हा
ए चल मकर बाहेर काढूया.
चला चला, नुसता उचलून बाहेर घ्यायचा आहे.
नुसतं आता सरकवायचं आहे, कसं पण सरकव आता. तिथून पकड आणि असं वाकडा कर. गरम झालेत बघ लाईटी. असा वा, अरे मोबाईल त्याच्याकडे दे.
वर टाळ.
साल्या तुला पोट आहे तर पोट दिसणारच ना रे.
काय नाही, मोठे पिशवी दे, फोटो.
चला आज ब्लॉग एडिट करूचो, कधीपासून ब्लॉग एडिट करू नाही. जरा स्विफ्टची चावी दे इथे आतमधली, आतमध्ये या, कुठे असतली. पूजा वगैरे तर झाली आहे, उत्तर पूजा असते जी. काल आपल्या सत्यनारायणाची पूजा झाली, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असणारच. तर कालच्या सत्यनारायणाच्या पूजेनंतर आज आपल्याला उत्तर पूजा करायची होती. तर भटजी सकाळी येऊन गेले बारा वाजता, पण आपणच उठलो नव्हतो. आपण म्हणजे कोण? ॲना, ज्याने पूजा केली तो माणूसच उठला नव्हता.
त्यामुळे नाही भटजी सकाळी नऊ वाजता येऊन गेले, त्यामुळे ते म्हणाले काय की मी साडेबाराला येतो म्हणून, आणि भटजी मग आले तोपर्यंत येईपर्यंत त्यांना दीड वाजला होता यार. तर त्यांनी आता आल्यानंतर पूजा वगैरे केली, त्यानंतर आपण आता पाट वगैरे हलवला, म्हणजे जसं की त्याच्यावरती आपण केळीच्या याच्यावरती मोन्यांवरती आपण बनवतो ना, केळीच्या मोन्यांचं मकर बनवतो, तर तो सगळा पाटावरती आपण बनवलेला, तर पाट पकडून आपण पूर्णपणे बाहेर घेतला. तर त्यानंतर प्रत्येक टाचणी काढून ते सगळं सेपरेट केलं जाणार आणि त्यानंतर ते व्हाळात सोडलं जाणार आहे. तर त्यासाठी त्यांना बाहेर फक्त काढून दिलंय आपण. आणि आता आपण निघालोय आपल्या हॉटेलवरती जायला, कारण रमेश काकांना बरं नाही आहे, आपले कुक आहेत जे त्यांना बरं नाही. तसं तर आपण युजली जातोच हॉटेलवरती बरं नसलं आणि असलं तरी, पण आता त्यांना बरं नाही आहे, त्यामुळे आपल्याला लवकर जाऊन पहिलं बघितलं पाहिजे की काय आता ऑर्डर्सचं करायचं, किंवा आपल्याजवळ कसं आहे आपण एकच कुक ठेवतो, दोन दोन कुक नाही आहेत आपल्याजवळ. त्यामुळे आणि कसं आहे माहिती आहे, तर त्यांना बरं नाही म्हटल्यानंतर इंडियनच्या ऑर्डर बंद राहणार आहेत, तर त्यासाठी आपल्याला बघितलं पाहिजे आता काय ऑप्शन करायला पाहिजे भेटतोय ते, किंवा त्यांना बरं नाहीये काय, किंवा डॉक्टरकडे न्यायला पाहिजे, ते सगळं आता जाऊन पहिलं बघितलं पाहिजे. एक तर ऑलरेडी सुरू झालीत भाई, हे बघा कसं मॅनेज करतायत काय माहिती, रमेश काका नाही म्हटलं तर ते असले की कसं आपल्याला काय बघावं लागत नाही, ते सगळं सांभाळतात, आपल्याला काय टेन्शन नसतं. ते बिल वगैरे पण तेच घेतात आणि नंतर ऑर्डर्स वगैरे पण तेच मारतात. शिट.
सवलत नाही सिरियस करू नको हॉटेलला पाहिजे शांत राहा. इतक्यात कसा बोल फुकटचे घातले सकाळी पैसे लागले.
चला मी जाते, चला. अरे इधर ही हो, जाओ रूम में, तब तक आराम करो, बाहर का हवा खाओ, चलेगा चलो.
आमचं
काजरेकर काजरेकर है, खाना बनाएगा ना, रमेश और रवि नहीं है खाली.
काय विचारते
तुम्ही काय तुम्ही काय बनवता इंडियन तुमका बनवू ना इंडियन मध्ये असा काय
ती ये ना सकाळी बनव. ती या उद्या नको तेव्हा व्हिडिओ कॉल करता माका माहिती आहे.
व्हिडिओ कॉल नाही तर व्हिडिओ करता, व्हिडिओ कॉल करता.
हो का घालतो त्याला. तो तो त्या दिवशी असाच केलाय.
काय केलंय
संकट होतो उद्या काही गिराक जाताला मी ती टेबलावर बसला आणि व्हिडिओ ह्या करून दाखवायला.
काय ना तुम्ही फेमस होता फेमस कारगिलचो मेन कुक आहे हो. हो अरे
वो मायला देख, जिंदगी को तो परेशान होके चलते आ रहे देख तो.
ऐसा ऐसा करून
ए मायला,
कपडे धुते आहे.
गाड़ी देखेंगे वो तेरे को देखते देखते उड़ा जाएगा,
हाँ <laughs> चले मैं जाता हूँ.
तेरे को देखते देखते वो उड़ा जाएगा मालूम पड़.
नहीं चल जाता हूँ मैं अभी.
जल्दी आ.
चलो आओ, मैं आऊंगा कितने आधे घंटे में, खाना खा के आने को कितना टाइम लगता है?
यायचं आता जाऊ.
आधा घंटा.
अर्ध्या तासाने योग झाला पुढे.
ओ आओ काय सांगतलं आता मरो.
लवकर ये कारण आज गिरायक
येते आता, लगेच येते. वाजलेत सव्वा सहा आणि आपण आलोय आता घरी जेवायला. कुत्रे कशाला भोकतात हे आपले ना, लिओ कोको आहेत ना, उगाच भोकत असतात. उगाच म्हणजे उगाच. बघा आता किती किंचाळे मारतायत बघा, उगाच काय काम धंदे नाहीत, उगाच भोकतायत. कोणाला भोकतायत काय माहिती. मी आलोय तरी मला भोकणार तर नाहीत. इकडे कोणतरी कावळा बिवळा असणार, त्याला भोकत असणार. कावळा किंवा कोणतरी गावातले कुत्रे वगैरे जात असतात ना रस्त्यावरून, त्यांना भोकतात. बोला काय करायचं यांचं. चुप. तो सिम्बा बघ घबरावला कसं. चुप सिम्बा, काय करतो नाग्या?
मी रॉकेट आणलेले ना दोन, आणि यांच्या इथून आहे ना संपून टाकले रॉकेट.
हा हा हो, आणि आपण दुसरे. हा चल
आणि तो असं ना दाखव.
मम्मी जेवण वाढ. आजचं जेवण आपलं हे आहे, डाळ भात, वालीची भाजी, गवारची भाजी आणि इकडे सगळ्यात स्पेशल गुलाबजामुन आणि हे पापड. येऊ या. तू जेवलं? होय जेवलं का नाही पहिला सांग. तू का गुलाबजामुन खालो?
एक खाली
आता खालो तू, माझ्यातलं चोरून खालो तू. हय गुलाबजामुन हा कोण देतो तुका करून?
होय होय मम्मी.
मम्मी देतो. शाणा बाय माझा.
मम्मी मग एकटा देते.
हो
काल एक गेलेला, एक तो दिवस गेला.
हो आता खा, भरपूर खा, घरात बनवले ते.
होय.
जा चल जा. तर निघालो परत आपण आपल्या हॉटेलवरती. जेवलो वगैरे मस्त यार. गुलाबजामुन खूप खाल्ले, सात आठ गुलाबजामुन खाल्ले. आणि आपल्या हॉटेल जवळ जाताना आपल्या गावातल्या रस्त्याचा ना हा युटर्न सगळ्यात बेकार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही पण कधी येत असाल तर हा युटर्न लक्षात ठेवा. आता त्या गाडीवाल्याला वाटलं काय मी उभी करणार आहे, मी उभी केली नाही यार. त्या तो घाबरला, त्याने गाडी जागेवर उभी केली. त्याला वाटलं मी त्याच्या घासणार आहे गाडीला. मला माहिती होतं त्या साईडला जागाच नाही, मी का खाली उतरू, तू ये ना तिकडनं थांबून जागेवरती. त्याला पण बरा दणका दिला, उभा केला बरोबर जागेवरती. आल्या आल्या सगळ्यात पहिले देवाला बत्ती वगैरे लावली बघा. आणि त्यानंतर आता बसलोय मस्तपैकी. आता एक चहा पिणार किंवा कॉफी पिणार आहोत सगळ्यात पहिले. हॉटेलवर तर आलोय पण अशी झोप येते ना यार, सिरियसली खूप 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 जास्त झोप येते. झोप येता मग. होय खरंच काय करणार आहे, झोप पुरी आता पण तरी पण झोप येता परत परत. नाही सकाळी लेट उठले तरी पण झोप येता. ती झोपा दोन तास पूर्ण केली, संध्याकाळी जरी दोन तास पूर्ण केली किंवा सकाळी जरी आठ नऊ तास पूर्ण झाली तरी परत झोपच येते. हम्म
काय के लिए कर रहा है? दूसरा कुछ भी बात करेगा ना तू तो होता नहीं बेटा रे.
अबे आजकल मेरा भी वैसा ही हो रहा है ना, वही तो बोल रहा हूँ तेरे को.
ऐसा करेगा.
तू बात करके देखा उसको क्यों छेड़ रहा है साले.
तू आला, तू व्हिडिओ बंद कर पहिले.
कल सुबह साढ़े चार बजे सोया, तो साढ़े चार बजे सोने के बाद कब ब्लॉग एडिट करो और कब डालू तू बोल मेरे को. डाल सकता हूँ? नहीं डाल सकता, वही तो बोल रहा हूँ तेरे को. अभी तू एडिट करके दे कल से.
करता करता.
कडक दोन नरम आणि तीन बटर.
हा.
आपका कितना है बटर?
दोन एक
काय आला?
सात रोटी आहे ना?
सात रुपये.
सात रोटी पाहिजे ना?
हा, सात रोटी.
हा, व्हिडिओ कर युट्यूब वर. ओके डन. चल, सात रोटी मागतो मी.
ही ऑर्डर कोणाची आहे? ह्याची ऑर्डर कोणाची? रवीची का याची? त्या नवीन माणसाची. हे रोटी द्या नेऊन जरा. काय आणलं त्यांनी?
कॅन्सल केल्या त्यानं सांगल्यान बट बटर रोटी एक मार आणि तीन साधे आणि होय.
हां हां एक बटर रोटी आणि तीन साधे रोटी. हां
आणि मसाला, चिकन मसाला एक प्लेट.
हां हे तर दोन रोटी त्या द्या बटर मधल्या टेबलवर बटर पनीरवाल्या. अचानक पूर्ण वातावरण ना एकदम धुका धुका झालाय बघा. पूर्ण सगळं हवेत धुका आहे बघा. कॅमेरे अभी कैमरा के पीछे दिख रहा है, देख दिख रहा है तेरे को?
हम्म.
हाँ, वैसे तो पता नहीं चल रहा है, लेकिन ते कैमरा में पता चल रहा है ना.
हाँ रे. हम्म.
वहां पे भी होटल के सामने देख, पाँच मिनट के अंदर पूरा हो गया ना.
हम्म.
मांडी का मैं दिखा रहा वो देख ना तू पहले तो उधर देख, गाड़ी के लाइट पे पता चल रहा है, देख देख सामने से आ रहा है.
अरे दिख रहा हूँ. हम्म. इतना शबनम किधर से आ रहा है अचानक आज?
अचानक मेरे को लगा इसने धुआं छोड़ा क्या भट्टी वाले ने, इसलिए मैं सोच रहा था क्या धुआं किया धुआं किया पूरा. अभी जाएगा पाँच मिनट में. उधर देख, लाइट पे पता चल रहा है, वो वाले उधर देखा, उधर
हम्म.
देखा, उधर लाइट पे पता चल रहा है. जबरदस्त हो गया ना. अभी ठंडी चालू होएगा पूरा ना बिलाल, क्या बोलता है? अभी तेरे को सिक्योरिटी क्या करने के लिए क्या ढूंढेगा किधर सिक्योरिटी किधर ढूंढेगा रे, ऐसा बोल रहा.
क्या? भट्टी है ना इधर.
भट्टी नहीं रे, बाहर सिक्योरिटी लेंगे हम लोग.
टायर के आग डालेंगे, टायर जला के बचपन में लेते थे वैसा.
याद है ना तेरे को, बचपन में टायर जला के आग डालते थे.
हाँ, वैसे टायर जला के आग डालेंगे और क्या मजा लेंगे.
पूर्ण ना त्या ब्रिज पासून ह्या आपल्या हॉटेलपर्यंत बरोबर एवढं धुकं पडतं ना आता.
अभी क्लियर आ रहा है.
हाँ अभी क्लियर आ रहा है, क्योंकि वो आ, सामने से आ रहा था ना, मतलब जो बूंद रहते हैं ना छोटे छोटे, उसकी वजह से वो क्या हो रहा था, उस पर फोकस कर रहा था और हमारे फेस पे नहीं फोकस कर रहा था.
हाँ.
अभी देख वो ब्रिज से लेके ना अपने होटल तक यहाँ तक बहुत बहुत मतलब बहुत कोहरा रहता है बहुत. यहाँ पे तो इस साइड में नहीं है, लेकिन इधर है, सामने वाले होटल की तरफ है. उधर क्यों ज़्यादा रहता है मेरे को समझ में नहीं आ रहा है. उधर भी रहता है ब्रिज के पास ज़्यादा, इधर भी ज़्यादा रहता है, लेकिन अपने इधर ये ये होटल के पास कुछ नहीं रहता है उतना. साला आंबोली जाने का रहेगा. बारिश जल्दी खत्म होना इस बार. बा तू मैं एना रोशन इधर ही खाट डाल के, उधर बराबर उधर खाट डाल के बैठते थे. दो मिनट पहले कैसा था बारिश, देख देख सामने देख कैसा गिर रहा है वो क्रॉस पूरा.
सब दो मिनट पहले भैया शबनम, अभी बारिश आता है नहीं क्या? मौसम को बदली हो रहा है
बारिश जबरदस्त आहे ना? आ, कल गिरेगा फिलहाल. देख क्या रे. हा, एक वाजला यार, कोण कस्टमर नाही बाबा, पूर्ण खाली आहे. आज दहावा दिवस आहे ना चतुर्थीचा, तर सगळे कस्टमर आता आपल्या आपल्या घरी जेवायला गेलेत वाटतं. आणि डायरेक्ट आता उद्या अकरा दिवशी तुम्हाला अशी गर्दी दिसणार आहे, अशी गर्दी दिसणार आहे की फुल पॅक. पण आज आपण बोर झालो, त्याचं काय करूया? क्या बे, कंटाळा आहे की नाही? तर आता पूर्णपणे हॉटेल रिकामी आहे बघा पूर्णपणे. इकडे दोन चार ऑर्डर चालू आहेत किचनमध्ये आतमध्ये आणि हे रिकामी बसलेत. हा पण भाई इकडे रिकामी बसलाय, मी पण रिकामी बसलोय. थोडा वेळ टाइमपास करून आता घरी जाणार. दोन वाजता लवकर बंद करणार. आज तरी लवकर घरी जायला भेटणार आहे मला, नशीब. आणि एवढी गर्दी आणि एवढी गर्दी कमी असण्याचं कारण म्हणजे काय, उद्या चतुर्थीचा लास्ट दिवस आहे. लास्ट दिवस म्हणजे तसं तर बघायला गेला तुम्ही तर अकराव्या दिवशीच विसर्जन होतं सगळीकडे. Most of the eighty percent ठिकाणांवरती अकराव्या दिवशीच होतं. क्वचित कोणाचे तरी सतरा दिवस, एकवीस दिवस असतात तेच. पण आता अकराव्या दिवशी उद्या होणार आहे म्हटल्यावर प्रत्येक जण आता आपल्या घरी जेवायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आज कोणी जेवायला बाहेर पडलेलं नाही. उठ गया सब, जग उठा लो, बंद करने का टाइम हो गया. चलो बॅग भर लो. अंदर का बाथरूम का लाईट वगैरह सब बंद कर दो. रवी आमचा पाठ चोळतोय तुमची येऊन म्हणून.
पाय मालिश येत असा आता तुम्ही जेतले म्हणून दोन हत्ती, दोन नाही अडीच हत्ती.
मालक बाहेर पडल्याशिवाय, शटर बंद केल्याशिवाय मी जाऊ या या
हा ते मालकांबरोबर जात आहे ना. पहिली तुझ्या झोपा पहिली लावाय त्यांका, उठे आणि त्यांका सांग मी येऊ काय.
नको नको, म्हणजे
उठान वाटे जावा चला.
चला खाली करा शटर, चला.
बेगिना बाहेर चला.
काय चांदणं पडलंय बघा एकदम, म्हणजे काय बॅटरीची गरजच नाही. काय हो, भारी मस्त पडला, बॅटरीची गरजच नाही. एकदम आकाश एकदम सफेद सफेद दिसत. सकाळी जसं सकाळी ना पाच वाजता सहा वाजता उठल्यावरती होतं ना तसं पूर्णपणे व्हाईट व्हाईट बघा. हा पाऊसही मस्त पडलो, थंडगार, आज झोप बरी लागतली. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे, होय, आणि मेन म्हणजे काय माहिती आहे, आता चांदणा पडला ना पायाखाली बॅटरीची गरज नाही, तुमका सगळा दिसता बघा.
कमी लागता.
हे गाडी यांच्या ही गाडी जाताना ती पण गाडीवर काय लिहिला तास सुद्धा दिसता, म्हणजे विचार करा किती चांदणा पडला आता. हम्म चला मी येते, जा. आज तर भाई वातावरण ना काहीतरी वेगळंच करतोय, एकदम कहरच करतोय. अचानकच पाऊस पडतोय, अचानकच अं, अचानकच पाऊस पडतोय, अचानक धुकं पडतंय, त्यानंतर अचानक एवढं चांदणं पडलंय. मगाशी तर काय नव्हतं यार, अचानक काय सुरू झालंय काय माहिती. आज गणपती बाप्पा उद्या चाललेत म्हटल्यानंतर आज गणपती बाप्पा एकदम असं सगळ्यांना एकदम सरप्राईज देत आहेत वेगवेगळे. <laughs> तर चला आपण निघालो आपल्या घरी जायला. सो फायनली असा होता आजचा आपला दिवस. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.